सुटला गट क्रमांक या मैदानातील नऊ सुटला.
सुटला.
नऊ मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एकूण पाच गाड्या, त्यातली या ठिकाणी एक बाद झाली की काय. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत. पुढे तिघांच्यात लढत चालू आहे, आता दोघांच्यात चालवली. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि एकाच निर्वाद वर्चस्व. संजय सेठ माने, सुधाकर साळुंके यांच्या कारगिलची सुंदर अशी गाडी पावली, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई बेकराय माता प्रसन्न शुभ शंभो प्रसन्न अमित सेठ ढोरे, आयुष दादा उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.